फॉर्म ॲप्रूव्ह असूनसुद्धा जर तुमचे पैसे जमा झाले नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खूप जणांना फॉर्म भरला होता. त्यांचे खूप जणांचे फॉर्मसुद्धा ॲप्रूव्ह झालेले आहेत, त्यांचे अकाउंटसुद्धा बँकला लिंक आहेत, तरीसुद्धा लोकांचे पैसे जमा नाही झाले. यासाठी या वेबसाईटवर त्यांना हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. हे बघू शकता तुम्ही एक वरी, हे 181 181 हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. परंतु जर तुम्ही ह्या नंबरवर कॉल केला तर तुम्हाला हे व्यस्त दाखवणार आणि तुम्ही किती वेळा जरी कॉल केला तरी व्यस्त दाखवायला आहे. त्याच्यामुळे इथं नंबर लावूनसुद्धा काही अर्थ नाही. बघा, तुम्ही एक गोष्ट करू शकता की तुम्ही शांत बसू शकता. तुम्ही किती जरी व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, कुणाला जरी कॉल केला नाही, तर तुम्ही जिथं फॉर्म भरला त्याला जरी परेशान केलं तुम्ही, तरी तुमचे पैसे येणार नाहीत. बघा, जेव्हा यायचे तेव्हा मनाने येणार झाले असं कुणाला म्हणून होणार नाही. आणि तुम्ही एकटेच नाहीत बघा, खूप जणांचे पैसे असे अडकून पडलेले आहेत. जवळपास लाखो लोकांचे पैसे आले जमा नाही झालेले. याच्यामुळे बिनकामीच्या डोक्याला ताण घेण्यात काय अर्थ नाही. यूट्यूबवर 5-5 मिनिटाला नवीन व्हिडिओ बघण्यात बी अर्थ नाही बघा. याच्यामुळं हे बघा, पण तुमचं बरोबर आहे, सरकारची गलती आहे. सरकारनं एका घरातल्या एका माणसाचे पाठवले, एका बाईचे पाठवले, दुसऱ्या बाईचे नाही पाठवले. माझ्या दोन बहिणीपैकी एका बहिणीचे पैसे आले, दुसऱ्याचे नाही आले. त्यामुळे त्या दोघींमध्ये जरासं त्याला हे असते, जरा चिडवाचिडवी चालू असते. पण परंतु हे बघा, आपण काय करू शकत नाहीत. हे द्यायलेत ना, तुम्ही ताण बी घेऊ नका. व्हायले बरोबर आहे, खूप जणांचे पैसे यायलेत, खूप जणांचे येईनात. ज्यांचे येईनात त्यांना वाटायला की आपल्या जवळ शेजाऱ्याचे पैसे आले, आपले नाही आले. पण ह्या गोष्टीसाठी आपण करू शकत नाहीत. कुणालाच कॉल करून अर्थ नाही, कोणताच व्हिडिओ बघून अर्थ नाही. तुम्ही फक्त डोकं शांत राहा. जेव्हा यायचे पैसे तेव्हा मनाने येणार झाले. तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे ना, तुम्ही एवढंच काम करा. तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाल्यानंतर तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक असलं ना, याच्या एवढं झालं ना काम, तुम्ही काहीच करू शकत नाही. बघा, प्रॅक्टिकल राहा, जास्त विचार करून अर्थ नाही. माहिती, घरातल्या दोन माणसापैकी एकाच्या आल्यावर जरा दुसऱ्या माणसाला बरोबर वाटत नाही. ते एक ज्याचे माणसं पैसे आले ते शॉपिंग करते, ज्याचे नाही आले त्याला का भेटत नाही. बरोबर आहे तुमचं प्रॅक्टिकल. पण बघा, विचार करून अर्थ नाही. जरा स्वतःला समजून सांगा की जेव्हा येतील तेव्हा येतील. आणि काय नाही, जास्त यूट्यूबवर व्हिडिओ बी बघू नका. मी प्रॅक्टिकल खरं खरं सांगायलो. यूट्यूब इतके फेक थंबनेल लोक बनवायलेत, म्हणालेत की इथं हे करा पैसे येते, ते करा पैसे येते, ही तारखेला पैसे येणार आहेत. जेव्हा येणार आहेत बघा तुमचे तेव्हा येणार आहेत. जर नाही आले तर तरी, जर तुमचे पैसे आलेच नाही समजा, तरीसुद्धा तुम्ही काय करू शकत नाहीत. याच्यामुळं सोडून द्या एक गोष्ट, आले तर आपले, नाही आले तर आपले नाही. चला, अजून ह्या गोष्टी बोलण्यात काय अर्थ बी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू तशाच भारी व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.